प्रिया, प्रिया उठली का हो तू? उठली सकाळी सकाळी? तेच तर म्हटलं, अं, म्हटलं भजन म्हणायचा आवाज येत आहे म्हटलं मला, तेच म्हटलं प्रियाच उठली असेल. अं, बरं झालं बाई सकाळीच उठली. आता पोळा आहे, श्रावणातला आखरी सोमवार आहे, अं, पूजा मांडा लागीन ना, आता बेली वा लागीन. हो नाही, अं, त्यासाठीच तर मग मी अर्धा तास लवकर उठली. नेहमी तरी मी समजा साडेपाचपर्यंत उठते, पण आज पाचलाच उठली आहे मी. आणि आई आज अकोल्याला पण जायचं आहे ना कावड पाहण्यासाठी, तर अं, तेच म्हटलं मग लवकर लवकर करून घेऊ आणि मग चाललं जाऊ दुपारच्या वेळेला, दोन वाजता चाललं जाऊ आपण, आहे ना आई? दोन वाजेच्या पहिले जायला लागते का? दोनपर्यंत होऊन दे नाही सर्व कामं वगैरे. अं, दोन अं, नाही हो प्रिया, आता शांताबाईला विचारून सांगते मी तुले अं, कधी निघा लागते तर. अं, बरं झालं उठली. अं, बाई चहा मांडला का त्या का मांडू मी चहा? अं, आई चहा झाला माझा. अं, सर्वजण उठले का? सरांना उठून द्या आणि मग मी सरांचा चहा करते आता एकत्र. अं, बरं हो, तू कर चहा कर, मी आता तोंड गिंड धुतो, संडासला जातो आणि उठवतो मग त्या सासऱ्याला उठवतो आणि लगे योगेशला उठवतो. मंगेश उठला काय? मंगेशला उठून दे ना. अं, हो आई, बस ते म्हणजे उठले, अं, लॅटरीनला गेलेले आहेत ते, आणि बस मग आंघोळ केलं की झालं त्यांचं. मग ते पण चहा घेऊन घेतात, त्यांना ऑफिसला पण जायचं आहे, त्यांना सुट्टी नाही आहे आज. अं, बरं बरं हो कर मग तू ते कर. बाई बाई रांगोळी गिंगोळी घातली ना बाई दारात? हो आई, अं, सडा रांगोळी सर्व झालं, देवपूजा पण झाली आई, सर्व झालं. बस मी चहाच करते आता. अं, नाश्ता पण बनवून देते बाबाला, भूक लागेल ना, उठून द्या बाबाला. नाश्ता नको बनवू, नाश्ता काय बनवतो इतक्या लवकर, साडेसात वाजले फक्त आता. नाश्ता आठ साडेआठ वाजता बनवून देजो, पहिले चहा बनवून टाक. अं, हो काय, बरं बरं ठीक आहे, मग नंतर नाश्ता बनवते मी आहे ना. अं, आता आधी पहिले मी चहाच बनवते, बाबाला उठून द्या आता तुम्ही.
आई आई शांता काकू कधी चालता अकोल्याले? कधी चालता? माझी तयारी झाली बी. मग कधी चालता तुम्ही? चाला ना लवकर लवकर. आणि त्या पालख्या झाल्या असतील चालू, अर्ध्या वर पालख्या तर चालल्या बी गेल्या असतील. मग आपण काय पाहता? अं, मग थोडंसं स्वतःच पाय पालख्या पाहायला भेटतील मला. मला पुऱ्या पालख्या पाहायच्या आहेत.
अ हरके पिंके, पाहिलं शांताबाई, तुम्ही जसं काल म्हटलं तर तो तोंडातून काढलं तसा नांदा चालू आहे पिंकीचा. चाल ना बाई अकोल्याले, चाल ना बाई अकोल्याले. अहो थांब ना बिचारे, आज बैलपोळा आहे, हां श्रावणातला आखरी सोमवार आहे, काही पूजा पाठ करू देते की नाही आम्हाला? ते बेलगिल वाहू देते की नाही? आणि आता आपल्या घरी बैल आहेत बाई हो, हां खरोखरचे बैल आहे. आता खरोखरच्या बैलाचं किती पुरते? हां इले काय आहे पिंकीले उठली सुटली की चालली. आता ते तोंडातून काढलं शांता काकू ना, म्हणून नाही तुम्ही नाहीच म्हणत होती बाई व. आणि पोळ्याच्या दिवशी बाई कुठे जा जा लागन जा ना होते का बाई व बायाचं? आता शांता काकू म्हणतात तर म्हटलं जाऊ दे चाल मग आता.
अव बबिता, कामं जन्मालेच पुरले बाई व. अव तीन चार वर्ष झाले जातो जातो म्हणतो, काहीतरी अडकाठी येतेच म्हणतात. म्हटलं काही असो, यावर्षी पोळा असो का काही असो, म्हणजे बाबाला पहिलेच सांगितलं मी, सगळी तयारी करून देतो म्हटलं मी, पण मला जाऊ द्या म्हटलं, मला पाव ज्या हाती लागतील त्याच माझ्या नशिबात असतील ते दर्शन होईल माया. मला अकोल्याच्या पालख्या पायाच्या म्हणजे पायाच्या. मी जिद्दच केली होती यावर्षी, तू काही म्हण बाई. हे बाय पूर्ण डाळ टाकली मी. हां म्हणजे पुरण शिजलं बी, अं, पटापट स्वयंपाक करून घेऊ दोघी जणी, बैलाचे करून देऊ. मग काय आहे व, मग माणसाने त्यात पोळ्यात बैल पोळ्या भरते की नाही, माणसाने त्यात मग बैल, मग काही आपलं एवढं हे नाही. पण आपण येतोय ना, आपण काय थांबतो तिथं, बैल घरीच्या पहिले आपण घरी येतो. म्हणून म्हटलं लवकर अटकून चाललं जाऊ. आणि चल घे बरं मग बेल वाहून घे.
हो ना शांताबाई, तेच म्हटलं मग लवकर लवकर घे बाई करून. चला मग घ्या बरं पूजा करून घ्या. शांताबाई एखादं भजन म्हणा ना हो चांगलं.
हो म्हणतो ना माय बाई, आज आखरी सोमवार आहे श्रावणातला. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा शंकरा, हे भोळ्या शंकरा.
मस्त मस्त, एकच नंबर म्हटलं शांता काकू तुम्ही भजन, मस्त मस्त.
आई आई कर नाही, पटकन तयारी कर ना मग. अं, आणि किती उशीर होणार तुला, आता तुझी पूजा पण राहिली अजून, आणि शांता काकू येतील तुला बोलवायला, मग जायचं आहे ना तुला अकोल्याला कावड पाहण्यासाठी. मनीषा काऊन तू नाही येत काय? हां तू तू चाल ना, तू चाल ना आता. नाही आई मी नाही येत बरं, मला काही एवढा इंटरेस्ट नाही आहे. मी तसं टी व्हीवर वगैरे मोबाईलवर वगैरे बघून घेणार, मला नाही एवढ्या गर्दीत बरं, खूप गर्दी राहते. चाल ना मग, चाल ना आता, यावर्षी आहेस तू इथं म्हणून, दरवर्षी नसतं तर कोणी म्हणते का तुला? चाल ना, आपल्या महाराष्ट्रात किती धूम राहते कावडची पायनं, न अकोल्याला तर लयच जास्त. मनीषा किती मस्त पाहण्यासारखं आहे, दर्शनही होते राजेश्वर महाराजांचं, आणि मस्त मजा येते मनीषा. चाल ना मनीषा, हां कोण आता चाल ना आता, आहे यावर्षी तर मजा येते ना. हे पाय प्रिया येऊन राहील ना, प्रिया प्रिया वहिनी येऊन राहिली ना, मंगेशची बायको, मग तुला काही बोरी होत नाही सारख्या सारख्या पोरी असले की. आणि ते कोमल येऊन राहिली, हां कोमल वहिनी आहे, प्रिया वहिनी आहे. चाल ना तुम्ही पोरी पोरी सारख्या होता, बोरी होत नाही तुम्हाला. आई मागं नको लागत जाऊन, आई मागं नको लागत जाऊन, माझा अभ्यास पण राहिला बरं, माझा अभ्यास पण राहून जाते मग. जा ना तुम्ही बाया बाया, माझं काय काम आहे गं, मी असते का दरवर्षी इथे, मी यावर्षी समज की नाहीच आहे मी. चाल ना हो, चाल ना, हां चाल ना आता, काय होऊन राहिलं आता, हाय म्हणून म्हणते तुला कोणी बी नसतं तुझी तिथं इंद्रवरून आणलं असतं का तुला इथं आम्ही. चाल ना आता, ते प्रिया म्हणे मला, अं, मोना काकू म्हणे, म्हणजे ताईला घ्या म्हणे. म्हटलं बाई तूच तिला फोन कर म्हण, म्हटलं हे काही ऐकत नाही म्हटलं कोणाच्या म्हटलं.
हाय का व घरात? अ मोनाताई काय करून राहिल्या व?
ये व ममता आहे ना, ये ममता ये, ये ना घरात आव ना, मी ये ना.
झाली का व पूजा गिजा? हा आटपली काय कामं? लवकर आटपली व कामं?
नाही हो काकू, कामं राहिले आमची. मी आईला तेच तर म्हणत आहे, पटापटा कर, तुम्हाला जायचं आहे ना अकोल्याला. आणि का गं रुपाली, तू पण चालली ना अकोला?
हो मनीषा दीदी, मी पण जाते अकोल्याला. तू चलते का आमच्या सोबत?
<laughs> नाही ग रुपाली, मी नाही येत, तुम्हीच जा यावर्षी, मी नाही येत बेटा, मला स्टडी आहे ना.
काऊन हो मनीषा, चाल ना आता, या या वर्षी आहे तर चाल आता. अं, असा योग येत नाही मनीषा, चाल ना, सगळ्या बाया बायाच नाही आपण, पण काही त्रा- त्रासही होत नाही. अं, विजयची गाडी सांगितली ना, अं, आपल्या शिवाबाईच्या विजयची मस्त गाडी त्याची बापा, म- मस्त चार चाकी गाडी त्यापाशी, मस्त आरामशीर बसून जाऊ, आरामशीर येऊ, मस्त पाहिलं होते. अं, प्रिया आहे, कोमल आहे, पिंकी आहे, रुपाली आहे, आणि समजा शांता काकू आहे, बबिता काकू आहे, मी आहे आणि ती आई आहे. जास्त बाया नाही आहेत की? हा, अन हे आहे गंगू काकू आहे, जास्त बाया नाही आहेत, चाल ना.
नाही काकू, बायांकांचं काही नाही काकू, पण तसं मला नाही म्हणजे एवढा इंटरेस्ट नाही काकू मला. अहो चाल ना हो, चाल ना, इतकं नांदा लावू राहिली तरी ममता काकू बी तुला रुपाली नांदा लावू राहिली, एवढा काय भाव खातं मनीषा, देवाच्या कामाला नाही नसतात म्हणत. चाल दर्शन होते तुझं, तू नशिबात दर्शन असेल तर काऊन ठोकर मारतं व? चाल चाल. आई तू पण नाही खूपच नांदा लावते. बरं बाई, तू तुझीच शेवटी खरं करते, येते मी बस खुश. हां <laughs> चाल ना बाई व, दर्शन होते म्हणून तुला म्हणून राहिलो आम्ही. बरं पक्क तर मग, हां पक्क ना ममता? अं, झाले का ते कामं गिमं झाले काय? अं, कामं आटप लवकर लवकर झाले असतील तर चाल मग लवकर चाललं जाऊ, लवकर सफर येऊन जाऊ. हां आमचा अर्ध्यावर स्वयंपाक झाला आणि आता बैल जीव घातले. आमच्या घरी बाई काही खरोखरची बैल नाही आहेत, आम्ही मातीची आण- आणले, प्लॅस्टर प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे आणले, त्याची पूजा करतो आणि बस ते जीव घालतो नकली नकली बैल आमचे. अं, तुमच्या घरी बाई वावरा शिवरावाले आहेत, तुमच्या घरी असली बैल आहेत.
माय माझ्या घरी कुठे आहे हो बाई मोना ताई, माझ्या घरी कुठे आहे बैल खरोखरची? आमच्या घरी कुठे माझ्या वावर शिवर आहे हो माय, आम्ही तर मोलमजुरी करून करणारे माणसं आहो. आम्ही बी मातीचेच बनवले, मातीचेच बनवून दिले माझ्या रुपालीले, अं, इकत बी नाही आणले. आमचं तर माहिती आहे तुम्हाला सगळं कसं आहे, माय कारभार दारू ते माय खरीचा बाप हो, काही दाखवत नाही ना माय बाई घरी, काही दाखवत नाही. आता कसंही करणं आहे माय, आता पोया कसा पोळ्या नाटी सण आहे माय, करावंच लागते. आणि चाल बाई, मी आता मी बी करून घेतो आणि चाल लवकर चाललं जाऊ मग.
मम्मी, कौन कौन आ रहा है फिर? शांता काकू का बबना का फोन आया था मेरे को, शांता काकू की लड़की का. म- वो बोल रहा था मेरे को कि विजय भैया गाड़ी तैयार रखना बोले, अकोला जाने का है बोले, ये सब लेडीज है. तो मम्मी आप भी चल रही ना, और कोमल तू भी चल रही ना?
हाँ हाँ विजय जी, मैं भी चल रही और मम्मी जी भी साथ चल रहे, दोनों भी हैं हम. और विजय जी गाड़ी का वॉश वगैरह कर लेना फिर आप, है ना, गाड़ी को पूजा ऐसे अच्छे से साफ कर लेना.
अं, राहू दे, काही नको धू गाडी आता, गाऱ्या पाण्याची अजून भरतेच गाडी. अं, आता किती पाणी चालू आहे, आता शांततेचा नांदा आहे की चाला चाला म्हणून म्हटलं चाला. अन् हा पाय बाबू विजय, पैशाचं काही जास्त म्हणू नको बायाले, आपणच टाकून देऊ डिझेल. अकोला कितीक लांब आहे असं, परत तेवढंच पुण्याचं काम आहे, त्या बायाला दर्शन घडवणं म्हणजे श्रावणातला आखरीचा दिवस आहे हा, पैशाचं काही म्हणू नको. हां मी देईन तरी लागलं डिझेलले पैसे.
नाही नाही मम्मी, मी कशाला म्हणू पैशाचं, मला तेवढं समजते. नाही नाही, मी काही विषयच काढत नाही पैशाचा. बरं तुम्ही लवकर तयार व्हा आणि चला मग, कसं लवकर जाऊन लवकर वापस आपण रिटर्न आलो पाहिजे, मला अजूनही काम आहेत.
विजय जी आप खाना खा लीजिए ना, फिर आप खाना खा लीजिए, फिर अ, बस हम दोनों का तो हो गया, आप ही रह गए थे, फिर चले फिर अ, चले जाएंगे.
हो वाढ बरं, चल वाढ. तू जेवली काय? हां माझ्या अगोदर जेवली तू?
विजय विजय मॅच म्हटलं तिले की तू खा ले बेटा कोमल, हाँ तू खा ले बेटा. अ, तेरा कोई भरोसा है क्या विजय? कब आ- जल्दी आता, कब लेट आता, तो क्या हम क्या भूखे रह जाएंगे क्या? और अ, आज तो हमको जाना है बेटा. तेरे पापा को भी जल्दी खिला दिया मैंने खाना और तू ही रह गया बेटा, तो जल्दी खा ले जा.
हो ना विजय जी, अ, मी रोज तो खातच नहीं तुमच्या पहिले. अ, मैं मैं तो कभी खाती नहीं ना आपके बिना. अ, आज ही तो खा लिया मैंने, वो भी मम्मी जी ने ज़्यादा मेरे को बोला इसलिए मैंने खा लिया. विजय जी, चलिए ना विजय जी, आप तो नाराज़ हो गए.
अरे नहीं नहीं कोमल, मैं नाराज विराज नहीं हुआ, अच्छा हो गया खा लिया. भूख मैं तो हम तेरे को हमेशा बोलता कि तेरे को अगर भूख लग गई होगी तो खा ले, खा लिया कर तू खाना. मेरी मेरी मत तू मेरी मत राह देखा कर तू. चल चल फिर जल्दी जो बनाया है वो परोस जल्दी चल.
ए श्याम, ए श्याम, चल ना रे, चल ना अकोल्याला. अं, छानपैकी आपल्या गावातल्या सर्व बायका चालल्या रे अं, कावड बघण्यासाठी, तर मला पण घेऊन चल ना तू अकोल्याला. हो पप्पा, चला ना अकोल्याला, छान मजा येते मग कावड पाहायची, पालख्या पाहायची. पप्पा चला ना पप्पा. अन पोळा पण भरते, पोळा पण बघू आपण अकोल्यात, छान पोळा भरते.
मंदा, मला सुट्टी नाही आहे आज, पण मी सुट्टी टाकली. मला खूप काम आहे मंदा. आज नाही, पुढच्या वर्षी जाऊ आपण, ठीक आहे? आज पोळा पण आहे, खूप गर्दी आहे आणि पालख्यांची पण गर्दी आहे आणि तन्वी खूप छोटी आहे मंदा आणि कुठे हरवली वगैरे तर नाही, आज जमतच नाही माझं. पुढच्या वर्षी नक्की जाऊ.
असंच आहे तुझं, मागच्या वर्षी म्हणजे पुढच्या वर्षी जाऊ, पुढच्या वर्षी म्हणजे पुढच्या वर्षी जाऊ, येतच नाही तू कंजूस लागून इकडचा. आणि श्याम, तुला पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
मला मला शुभेच्छा देते का पोळ्याच्या? हो का? आणि तू बैलाची पूजा वगैरे केली की नाही? का मला शुभेच्छा देऊन राहिली?
मला कशाला बैलाची पूजा करावी लागते? तूच तर बैल आहे माझा. मग नाही तर काय, बायकोचा बैल.
मंदा, जरा जीबीवर तुझ्या लगाम खेचत जा बोलताना, ठीक आहे ना? तन्वी ऐकत आहे म्हटलं. तन्वीसमोर मला बैल वगैरे म्हणते का तू?
<laughs> काय झालं मग म्हटलं तर तुला पण कळलं पाहिजे ना की आपला बाप बैल आहे बैल. हं? नुसतं बैल आहेस माझा, तुला काहीच कळत नाही मूर्खा.
हे बघ म्हणता, तसं शिल्लक नको बोलत जाऊ काय तू, तोंड सांभाळून बोलत जा म्हटलं. जेव्हा पाहिजे तेव्हा शिल्लक शिल्लक शिल्लक. आणि जाणू तू एकटी. हां, आपल्या गावातल्या बाया चालल्या ना, मग काय होतं बायांसोबत जायला का तुला? त्या बायांसोबत पटत नाही तुझं.
हम्म, खरं बोलली ना मी, खरं बोलली ना. अशी मिरची झोपली पा, खरं बोलली तर बैल कुणीकडचा. सर्वांचा बैलच आहेस तू, बायकोचा, भाऊजीचा, बापाचा, भावाचा, सर्वांचा बैल आहे महामूर्ख. बघितलं तुम्ही सर्वांनी माझ्या नवऱ्याला कशी मिरची लागली तर बैल म्हटलं त्याला, तर बैलच तर आहे हा नंदी बैल. हा, आणि तुम्हा सर्वांना आमच्या वावा कॉमेडी कार्टून टीमकडून बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्या व्हिडिओला लाईक नक्की करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग उद्या भेटू नवीन भागात, तोपर्यंत बाय.